पवारांनी टाकलेले फासे जर त्यांच्या नियोजनाप्रमाणे पडले तर मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच त्यांचा आणि भाजपचा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो. बाळ्यामामा पक्षांतरासाठी ओळखला जातो तर तो माणूस त्यांच्या ताकदीसाठी सुद्धा ओळखला जातो. शरद पवार एखाद्यावर डाव लावतात म्हणजे तो त्या ताकदीचा असतो, हे इतक्या दिवसात भाजपला सुद्धा कळालं असेल. शिंदेंचा जिल्हा आणि भाजपचा मंत्री दोघांनाही जाम करण्याची ताकद पवारांच्या या वजिराकडे आहे. नेमकं घडलंय काय? सध्या राज्याच्या राजकारणातील समीकरणं बदलतात. शरद पवारांकडे एक जण जरी आला तर नेमकं तो का आला याची चर्चा घडत असते. कारण शरद पवार ज्या माणसावर डाव लावतात तो माणूस त्या ताकदीचा असतो हे आतापर्यंत दिसून आलेलं आहे. शरद पवारांकडे बाळ्यामामा आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक राहिलेल्या सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी नुकताच शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांच्यावर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर अवघ्या काही दिवसातच भिवंडी लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाची बॅनरबाजी पाहायला मिळाली आणि त्यात बाळ्यामामाला भावी खासदार म्हणून उल्लेख केला. त्यामुळे नेमकं सध्या भिवंडीतून भाजपचे खासदार असलेले कपिल पाटील हे केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री आहेत. बाळ्यामामा हे त्यांचे कट्टर विरोधक आहे. त्यामुळे पाटलांच्या विरोधात बाळ्यामामा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढत देणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. बाळ्यामामा यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे भिवंडी लोकसभेची राजकीय गणितं बदलण्याची दाट शक्यता. खरं तर बाळ्यामामा पक्षांतरांसाठी प्रसिद्ध आहे. त्यांनी आतापर्यंत एक दोन नव्हे तर तब्बल सहा वेळा पक्ष बदललेत. शिवसेना, मनसे, भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट असे एकूण सहा वेळा पक्ष बदलणाऱ्या बाळ्यामामांचे हे सातवे पक्षांतर आहे. बाळ्यामामांचे पाचही प्रमुख पक्ष फिरून झालेले आहेत. त्या शिवसेनेत तर तीनदा गेलेत. आता हा त्यांचा आठवा पक्षप्रवेश आहे. याआधी शिवसेनेतील फुटीनंतर म्हात्रेंनी राष्ट्रवादी सोडून शिंदे यांना साथ दिली, पण शिंदेबरोबर राहिलं तर कपिल पाटलांचा प्रचार करण्याची वेळ आपल्यावर येईल असा त्यांचा विचार झाला. शिवाय लोकसभा लढवण्याची बाळ्यामामांची इच्छा लपून राहिलेली नाहीये. भिवंडी लोकसभेमध्ये बाळ्यामामांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांची ताकदही या मतदारसंघात आहे. त्यामुळे हा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा यासाठी स्वतः शरद पवार सुद्धा आग्रही होते. सध्या हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला, त्यामुळे काँग्रेस हक्क सोडेल का हा प्रश्न आहे. तसं झालं तर बाळ्यामामा कपिल पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान उभं करू शकतात किंवा काँग्रेसचा उमेदवार जरी असला तरी त्याला बाळ्यामामांची ताकद पाटील यांच्यासाठी डोकेदुखीच ठरणार आहे, अशी चर्चा आता भिवंडीत रंगू लागली आहे. पवारांनी टाकलेले फासे जर त्यांच्या नियोजनाप्रमाणे पडले तर मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच त्यांचा आणि भाजपचा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो याची सुद्धा आता चर्चा जोर धरू लागली आहे. मूळ मुद्दा म्हणजे हे आठवं पक्षांतर असलेल्या बाळ्यामामांवरती शरद पवारांनी विश्वास तरी ठेवावा का असा प्रश्न निर्माण झाला होता.
पण लक्षात घ्या, पवारांचं राजकारण सुद्धा पक्षांतर केल्याचंच आहे. त्यांनी सुद्धा बरेचसे पक्ष बदललेत, नंतर पक्ष काढला, फोडाफोडी केली, परंतु म्हणून शरद पवार नावाचं नेतृत्व कमी झालेलं नाहीये. बाळ्यामामा सुद्धा असाच वजीर आहे आणि त्यामुळेच या व्यक्तीवरती डाव लावण्याची तयारी शरद पवारांनी दाखवली. आता भिवंडीमध्ये नेमकं बाळ्यामामांचा दबदबा कसा आहे आणि तेथील लोकांचं मत काय आहे, कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.